हिंदूंनी धर्माचरण आणि साधना करणे आवश्यक आहे. सद्गुरू सुश्री स्वाती खाडे. हिंदूंना धर्मशिक्षण नसल्यामुळे हिंदू धर्मावर आज अनेक आघात होत आहेत. हिंदूंचे जीवन कष्टमय झाले आहे. यावर उपाय म्हणून हिंदूंनी धर्मशिक्षण घेणे, धर्माचरण करणे याबरोबरच दैनंदिन जीवनात साधना करणे आवश्यक आहे. सध्याच्या काळात नामजप ही सर्वोत्तम साधना असून जीवनातील सर्व कष्टांच्या निवारणासाठी कुलदेवतेचा व दत्तगुरूंचा नामजप करावा असे मौलिक मार्गदर्शन सद्गुरू सुश्री स्वाती खाडे यांनी केले आहे. खरसुंडी तालुका आटपाडी येथील श्री सिद्धनाथ देवस्थान सभागृहात शनिवारी एक नोव्हेंबर रोजी त्यांचे जाहीर प्रवचन आयोजित करण्यात आले होते. यावेळी त्यांनी हे मार्गदर्शन केले. या प्रवचनाला एकशे पन्नास जिज्ञासू उपस्थित होते. रविवारी विटा येथील श्री चौंडेश्वरी मंदिरात त्यांचे जाहीर प्रवचन झाले. विट्यात शंभर जिज्ञासू उपस्थित होते. सद्गुरू सुश्री स्वाती खाडे यांनी श्री चौंडेश्वरी देवीची ओटी भरून दर्शन घेतले. खरसुंडी येथे श्री सिद्धनाथ मंदिर विश्वस्तांच्या वतीने श्री भरत पाटील यांच्या हस्ते मंदिराच्या कार्यालयात सद्गुरू स्वाती खाडे यांचा सन्मान करण्यात आला. कवठे महांकाळ तासगाव येथेही त्यांचे प्रवचन आयोजित करण्यात आले होते. जत येथे सद्गुरू सुश्री स्वाती खाडे व डॉक्टर शिल्पा कोठावळे यांनी जिज्ञासू डॉक्टरांना तणावमुक्तीसाठी अध्यात्म या विषयावर मार्गदर्शन केले. मिरज येथे त्यांनी सनातन प्रभातच्या वाचकांना साधनेचे मार्गदर्शन केले.